अहो, असं कसं चालणार आहे? अहो, जेवणावर लक्ष द्या तुम्ही थोडंफार, जेवणावर पैसे खर्च करीत जा. हा.
मी यांना सांगत असते, जेवणावर पैसे खर्च करा, नाहीतर मग असे डॉक्टरच्या मड्यावर घालावं लागते.
बरं जा मग सावकाश काय.
हा जा. बरं ऐक ना, तुला एक सांगायचं होतं.
हा. काय रे?
ते तुझ्या खाटाखाली दारूची बॉटल होती ना, ती अख्खी पिलो मी.
त्या म्हाताऱ्याच्या खाटाखालची?
जाऊ दे ना, दिसली मला, पिलो मी, त्यालाच झालती राव. तुला नंतर पाहिजे ना, चिडू नको ना तू.
तू अख्खी प्याला?
अरे चिडू नको ना बाबा, तुला नंतर पाहिजे ना, गप ना.
अरे वीर्या, ती दारू नव्हती, माझ्या आजाला झाली कावी, त्याच्या मुताचा सॅम्पल ठेवला होता, ते थोडी ठेवली का सॅम्पलला लागत होते डॉक्टरला.
आहो, लग्नाला 3 वर्ष होत आले, तरी पण आजपर्यंत तुम्ही मला एक पण सरप्राईज नाही दिलं.
हो का? चल तर मग तुला तुझी सवत दाखवतो.
आमल्या, आता मी आत्महत्या करणार आहे भाऊ.
का रे? आणि आत्महत्या करून काय होणार ऋषा?
अरे मी आता आत्महत्या करणार. अंबानीच्या पोराचं आताच लग्न झालंय, सिटिंग लावून ठेवतो आणि त्याच्या घरीच फायदा होतो.
आयला, होय, मी कधी मरू रे?
तू 3 वर्षांनी मर.
का बरं?
अरे आता मी त्यांच्या घरी फायदा झालोय ना, तुला वेळ लागेल ना त्यांना अजून प्लॅनिंग करायला. तू का व्हायचं 3 वर्षांनी व्हायचे.
आपले नाव काय असते बरं?
तुझं असन अमोल अंबानी आणि माझं ऋषी अंबानी.
अंबानी आणि अंबानी.
मी तो मोठा भाऊ असन बरं का, लय भारी प्लॅनिंग आहे राव.
अय नवरोबा, अभिनंदन. भांडत भांडत का होईना आपण हाही वर्ष सोबत घालवला.
हो, राम राम.
हो, राम राम.
आपल्या तात्यांना मतदान करायचं बरं का, पैसे देते ते. हा.
तुला विकाव वाटलो का? विकाव वाटलो मी? अरे या देशाचा सुजाण नागरिक आहे मी, तुझ्या पैशानी ना विकत नाही घेऊ शकत तू माझं मत. तुमच्यासारखे नालायक जवळ देशात येत ना त्यावर देशाचं वाटोळच होणार आहे. आणि हे 500 रुपये ना कोणा तरी दुसऱ्याला नेऊन दे.
अय, 500 नाही, 10,000नी मतदान चालू आहे सध्या.
अरे काय नालायक माणूस आहे रे तू, पहिलं नाही सांगायचं का? कुठे तात्या? तात्या कुठे? तात्यांनाच मत आहे. माझ्या घरी ना 10 जण येतो, 1 लाख आणून द्या, तुम्हालाच मत आहे. असंच प्रगती होईल देशाची, नाही तर काय खरंय आहे ना.
काय ऋषा, काय आलं?
निलय ना, काहीतरी बिझनेस करायला पाहिजे राव आपण.
अरे माझ्या डोक्यात आहे ना एक लय भारी बिझनेस आयडिया आहे.
काय रे काय?
अरे अख्ख्या जगात आहे ना रोजचे 1.5 ते 2 लाख माणसं मरत आहेत.
अरे बापरे.
आणि त्यातल्या त्यात आहे ना भारतामध्ये 20 ते 25 हजार माणसं मरत आहेत. जेव्हा तिरडी उचली देत तेव्हा माग पैसे टाकी देत का नाही? अरे त्या 25,000 पैकी ना आपण फक्त 10% माणसाचे फक्त 5-5 रुपये जरी गोळा केले ना तरी पण आपल्याला रोजचे 12,500 रुपये पडतील. अरे एका महिन्यात 3.75 लाख रुपये पडतील आणि एका वर्षात आहे ना 45 लाखापेक्षा जास्त पैसे भेटतील आपल्याला.
भारी रे.
कशी वाटली आयडिया?
मस्त प्लॅनिंग, चल तयारी लागू.
चल.
Janhvi, तू कधी विचार केलाय का?
काय रे?
जंगलामध्ये सिंह केस बिस एकदम चिकना रुबाबदार, त्याची बायको केस नाही टकली, किती घाण दिसती. जंगलामध्ये मोर पिसारे बिसारे कलर, हा सगळा वेगळे वेगळे कलर, त्याची बायको पंख नाही कलर नाही, बुजगावणी दिसती. असं का?
का बरं रे?
पण जंगलामध्ये ब्युटी पार्लर नसतं ना, नाही तर त्यांच्या बायका बी तुझ्यावानी सुंदर दिसल्या असत्या.
अरे मला कसं वाटतं माहितीये का, आपण एवढं सुंदर नवीन घर पण केलंय, आता एखादं कुत्रं पाळलं तर कसं राहील?
का बरं हो? तुम्ही घर सोडून चालले काय?
अगे नाही ग, मी कशाला घर सोडून जाईल.
का रे लय टेन्शन मध्ये?
अरे मी माझ्या छोट्या भावाला आज गायछाप खाताने बघितलं रे.
आयला आजकालचे एवढाले पोरं गायछाप खातेत, तो खातं म्हणून वाईट वाटतं ना.
नाही रे, तो खातो याचं वाईट नाही वाटत, तो माझी चोरून खातो ना याचं वाईट वाटतं. माझी नाही खायला पाहिजे, त्यांनी त्याची घेतली पाहिजे.
अरे कुठे गेली होती?
अहो खाली गेले होते सोसायटीत रक्तदान करायला.
अरे पेत होतीस तेव्हा ठीक होतं, आता इकायला बी जातीस का?
अहो माझं एक काम करता का?
हा बोल ना.
आजच्या दिवस तुम्ही भांडे घासता का हो?
पागल बिगल झाली काय? मी नाही घासत भांडे.
घासा ना हो प्लीज.
या पाय, तू किती बी लाडी गोड लाव, मी काही भांडे बिंडे काही घासणार नाहीये.
अहो घासा ना, मी तुम्हाला 500 रुपये देते.
मी तुला 1000 रुपये देतो.
मी तुम्हाला 3000 रुपये देते.
मी तुला 5000 रुपये देतो, घास भांडे.
करा मग फोन पे.
धर, केले 5000 रुपये फोन पे.
ओ वहिनी, सगळे भांडे घासणे झाले, द्या आता 500 रुपये.
संध्याकाळी देते हा.
बरं ठीक आहे.
आजा, I love you.
Love you too.
अरे लव्ह you to नाही रे, I love you to म्हणायचं असतंय.
अगं लव्ह you to म्हणजे तेच झालं.
तू I love you to म्हणणार आहेस का नाही?
नाही म्हणत जा, लव्ह you टूच म्हणणार.
तू आय घालणार आहेस का नाही?
लव्ह you to च्या आधी ते आय असतंय ना, I love you, तेच आय घाल म्हणत होते.
I love you too.
हो, मला संक्रांतीला चुडे घेऊन द्या बघा.
देतो की, त्याच्यात काय एवढं.
नमस्कार मॅडम, तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
हो, विचारा की.
तुम्हाला बॉयफ्रेंड आहे?
नवरा असताना बॉयफ्रेंडची काय गरज?
बरं, तुमचं नवऱ्यावर किती प्रेम आहे?
खूप जास्त.
बर, ठीक आहे. साहेब, तुमचं तुमच्या बायकोवर किती प्रेम आहे?
सांगू शकत नाही.
सांगा की.
माझं माझ्या बायकोवर एवढं प्रेम आहे की मी माझ्या बायकोसाठी भांडी सुद्धा घासू शकतो.
हो, आज लय भारी कपडे घालून आले बाहेर तुम्ही.
हा ना, हा ना.
तुमची बायको तर घरातले बोलती तुम्हाला.
कोण म्हणलं तुला? अरे बायको एका रट्ट्यात मारी तुम्ही बायकोला. बायकोची घाबरती मला माहिती का? चाल बरं, पाय बरं तू.
कुठे गेलता तुम्ही?
सुनबाई, काय करतेस ग? झाडू मारतेस का?
नाही नाही, फरशीला पॉलिश करते. दिसतंय ना झाडू मारते.
सुनबाई, पण तुझं शिक्षण किती झालंय?
ग्रॅज्युएशन कम्प्लीट आहे माझं.
काय फायदा एवढ्या शिक्षणाचा? शेवटी माझ्या लेकाची तर झाडूच मारतेस.
अहो भाऊजी, जाओ तुमच्या दादाला बोलून आणा, मटण शिजलंय. मटण असल्या दिवशी त्यांनी दारू पित्यात, कुठं तर पेत बसले असतील. जावा बोलून आणा जावा.
मटण असल्यावर दारू प्यायची काय गरज आहे? गप मटण खायचं, निवांत राहायचं. तुम्ही टेन्शन घेऊ नका वहिनी, त्याला अजिबात दारू पिऊ देत नाही. थांबा, त्याला लगेच घेऊन येतो. ए दादा, आज मी अर्धा किलो मटण खाणार आहे. थांब थांब थांब, अंधक अंधक आले सगळं डोळ्या पुढं.
कधी कधी नवऱ्याचा इतका राग येतो ना, असं वाटतं एका बुक्कीत त्याचे दात पाडावेत. परत हाही विचार येतो की त्याच्या एका बुक्कीत मी कुठं असेल का, असेल का नसेल. त्याच्यामुळे असं वाटतं जाऊ दे बाई, हाय ते बरं आहे आपलं.
मला तलाक पाहिजे तुमच्याकडून. वैताग आलाय मला तुमचा. आता ना एक पण दिवस मी तुमच्यासोबत राहणार नाही.
बर.
बरं, विचारणार नाही का?
मला तुझ्या निर्णयाचा अभिमान आहे. तुझा निर्णय पक्का, तुझा निर्णय शेवटचा आणि माझा फुल सपोर्ट आहे तुझ्या निर्णयाला. कीप it up, तुम आगे बढ़ो, हम दुसरे के कडे जाते.
बायको कराय निघालाय तुम्ही?
करणारच.
करणार?
हो.
अहो, रानात गेला तर वाळलं लाकूड मिळत नाही, म्हणे की मी लग्न कराय निघालो.
अगं लाकूड ओलं जर असलं आणि चुलीत घातलं तर धुपत काऊन पण जळतय. 12 वर्षे हेडंबा घरात सांभाळून तुझा काय उपयोग? सारं गाव मला नाव ठेवायला लागलंय, मी दुसरी बायको करणार.
ओ कारभारी, अहो आज नाही उद्या पोरग होईल.
उद्या किती वाजता होणार आहे?
उद्या किती वाजता होणार आहे? अहो काय तोंड आहे का हाय नाही तुमचं?
तू ना लई क्यूट आहेस आणि सुंदर पण आहेस बघ.
बस बस, खोटं बोलू नका उगाच.
वा, समजूतदारपणा पण आहे तुझ्यात.
आरव, तुला माहितीये का आसाममध्ये काय मिळतं ते?
मला काय माहिती.
तू रोज चहा पितोस का नाही? तू कुठं मिळतो माहिती आहे ना?
किराणा मालाच्या दुकानात.
अरे बहना, मैं कब से तुझे यही समझा रही हूँ, पति पत्नी का रिश्ता तभी गहरा होता है ले अब तेरे जीजा को भी.
जब पति बहरा होता है.
ऐक की.
काय?
मला एक प्रश्नाचं उत्तर दे की.
कुठल्या?
शाळेत असताना तू कुठल्या विषयात हुशार होतीस?
गणितात.
आता मला सांग, 100 मधनं एक गेला, किती राहिले?
2 0. ओ ऐका, पुढच्या महिन्यात डिसेंबर मध्ये माझ्या भावाचं लग्न आहे.
त्याचं डिसेंबर मध्ये लग्न झालं की त्याला लई पश्चाताप होणार.
का?
एकाच महिन्यात बायको त्याची एक वर्षाने जुनी होणार.
आजपासनं तुम्ही माझी शपथ घेऊन सांगा की इथून पुढं तुम्ही जे काय वाक्य माझ्यावर बोलणार ते हसूनच बोलणार.
ठीक आहे. कसं काय? होय. अरे बाप रे, काय माहीतच नाही. बर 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 बर, चालते चालते. हा.
का हो, काय झालं?
<laughs> तुझा भाऊ, त्याची बायको पळून गेली.
होय हो, तुम्ही तर मेकअप करत उभा राहिलाय, खाली चोर चोरी करून सगळा माल घेऊन गेली.
एक काम कर, तू जा लवकर त्यांना फॉलो कर, मी तोवर पोलिसांना फोन लावतो. जा लवकर लवकर जा.
हा. ओ पण मला त्यांची आयडीच माहित नाही की मी कसं फॉलो करू?
हो, थंडी वाजती का?
नाही.
काहीतरी खाऊ वाटायलंय आरो.
काय खाऊ वाटायलंय तुम्हाला?
काय पण.
मम्मी, ए मम्मी, पप्पा आहेत ना तुझ्या मैत्रिणीवर बोलायलेत बघ फोनवर.
होय काय, चल बघूया.
झालं काय खाऊ?
ऐका ना, तुमच्या सासूबाईंचा फोन आला होता. आई म्हणत होती की जावयाला काहीतरी बोलायचे. मला वाटायला ती तुम्हाला काहीतरी गिफ्ट देणार आहे.
हो का? तुला माहिती आहे का, एकदा एक सासू आपल्या तिन्ही जावयाचं प्रेम बघण्यासाठी नदीवर गेली आणि एकदमच उडी खाल्ली. तर पहिल्या जावयानं सासूला वाचवलं, तर सासूनं खुश होऊन त्याला मारुती कार दिली. दुसऱ्या दिवशी पुन्हा सासू नदीमध्ये उडी खाल्ली, तर दुसऱ्या जावयानं पण वाचवलं, तर सासूनं खुश होऊन त्याला मोटरसायकल दिली. आता तिसऱ्या दिवशी पुन्हा सासूनं नदीमध्ये उडी खाल्ली, पण जावयाने विचार केला आता घरामध्ये तर फक्त सायकलच उरली आणि सायकलसाठी कशाला एवढी मगजमारी. आणि या चक्करमध्ये सासू डुबून मरून गेली. परंतु दुसऱ्या दिवशी त्या जावयाला मर्सडीज कार भेटली. विचार कस काय?
कस काय?
अगं यावेळेस खुश होण्याची बारी सासऱ्याची होती, सासऱ्यानंच दिली.
हो, ते ड्रायव्हरला ना आत्ताच्या आत्ता कामावरून काढून टाका.
का, काय झालं?
आवाज दोनदा मरता मरता वाचली मी.
प्लीज असं नको करू, त्याला एक चान्स दे, तिसऱ्यांदा नाही वाचणार तू.
हो, तुम्हाला माहिती काय झालं? मी ना आता वरती कपडे वाळत घालायला गेलते का, चुकून आहे ना कपड्याच्या दुरीऐवजी ना लाईटच्या तारेलाच हात लागला माझा.
मग काय झालं?
बरं तरी लाईट गेलेली होती, नाहीतर मी आज मेलेच असते.
शेट, ह्या लाईटवाल्यांना नीट सांगावं लागणार, ऐन टायमाला लाईट घालवी तेच.
अगं अगं आनंदाची गोष्ट आहे, आज मी सभापती बनलो.
खबरदार जर तुम्ही मला सोडून कोण्या दुसऱ्याचे पती बनले तर लक्षात ठेवा, 10 लाख रुपये हुंडा घेऊन आले होते. अहो, 1000 रुपये दे की.
ए, पैसे किसे काय मागायचे नाही मला.
मी माझे पैसे मागते.
असं होय? किती देणार आहे तुला?
1000 रुपये.
अच्छा, मग एक काम कर, मी तुला उद्या 500 देतो, आज 700 देतो. किती झाले टोटल?
1200.
मग तुझं देणे किती आहे?
1000.
मग किती उरले?
200.
मग दे की 200.
हो.